एखादा क्षण विसरण्याचा तुम्ही जेवढा जास्त प्रयत्न कराल तेवढाच तो तुमच्या अधिक चांगला लक्षात राहतो. कोणाच्या चांगलेपणाचा एवढा पण फायदा उचलू नका की त्याचा चांगलेपणाचा त्या व्यक्तीला तिरस्कार वाटेल. जीवनात संयम राखल्याने माणूस बरंच काही अनुभवू शकतो. भूतकाळ आपल्याला आठवणींचा आनंद देतो, भविष्यकाळ आपल्याला स्वप्नांचा आनंद देतो, पण आयुष्याचा आनंद फक्त वर्तमान काळातच मिळत असतो. काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात. सगळ्याच धरून ठेवल्या की पसारा होतो, गोष्टींचाही आणि आयुष्याचाही. आपल्या मानसिक शांतीपेक्षा मोठं काहीच नाही आणि टिकवण्याची जबाबदारी आपली आहे, इतरांची नाही. हे जग झोपलेल्या लोकांची गर्दी आहे आणि झोपलेले लोक जागृत माणसाला सहन करू शकत नाहीत. माणूस कसाही असू दे, जर तो तुमच्या दुःखात, अडचणीत तुमच्यासोबत उभा असेल तर तोच सगळ्यात मोठा माणूस असतो. पैशात पृथ्वीपेक्षाही जास्त गुरुत्वाकर्षण शक्ती आहे आणि अप्सरेपेक्षा जास्त आकर्षण आहे. पूर्वी लोक म्हणायचे अतिथी देव असतो, पण हल्लीच्या काळात तो कधी कधी आग लाव्या आणि काड्या लावणारा राक्षस पण असतो. दुष्काळ हा फक्त शेतातच नाही पडत, हल्ली तो माणसाच्या माणुसकीतही दिसतो. आयुष्याला शर्यत समजणारे फक्त ईर्ष्येने इतरांपुढे धावतात, मात्र आयुष्याचा प्रवास अनुभवणारे प्रत्येक क्षणाचा आनंद घेत असतात. नातं टिकवण्यासाठी समोरच्याची मनधरणी करण्याची सवय लागली की समोरचाही मनमानी करण्याची एकही संधी सोडत नाही. काळजाला अत्तर लावलं म्हणून वेदना कधीच सुगंधी होत नसतात. काही लोकांना यश मिळवण्याची इतकी घाई असते की छोट्या लोकांचा हात पकडून चालण्याऐवजी ते मोठ्या लोकांचे पाय पकडणे पसंत करतात. पुस्तकातील धडे शिकायला गेलं तर माणसाला झोप येते आणि जेव्हा आयुष्य धडा शिकवतं तेव्हा माणसाची झोप उडून जाते. वेळेचं कामच आहे चालत राहणं. वेळ वाईट असेल तर धीर धरा आणि वेळ चांगली असेल तर आभारी राहा. काही वेळा काही खोटं इतकं मोठं असतं की ते वास्तवालाही छोटं बनवत असतं. सगळ्यात जास्त विष माणूस शब्दाद्वारेच पेरत असतो. वेळ आल्यावर वेळ बदलते की नाही माहीत नाही, परंतु आपले मात्र नक्की बदलत असतात. एखाद्या व्यक्तीला अति आदर किंवा अतिप्रेम देत बसलात तर ती व्यक्ती तुम्हाला बोर होऊन जाते. जीवनात सुख असेल पण शांतीच नसेल तर समजून घ्या, तुम्ही सुखसुविधांना चुकून शांतीचं स्रोत मांडलंय.
आपल्याकडे उत्तर असूनही प्रत्येक वेळी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देता येत नाही. काही उत्तरं स्वतःच्या हितासाठी तर काही इतरांच्या हितासाठी टाळावी लागतात. नशीब मित्र नसून पण नाराज होत असतं. बुद्धी लोखंड नसून पण गंज चढत असतो. आत्मसन्मानाला शरीर नसून पण जखमी होत असतो. आणि माणूस कोणताच ऋतू नसून पण बदलत असतो.